नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या खूप दिवसांनी एक मोठं असं मैदान संपन्न होतं आहे, ते म्हणजे मराठवाडा केसरी ट्रॅक्टरचं मैदान बीड या ठिकाणी. मित्रांनो, हे मैदान संपन्न झालं आहे. या मैदानासाठी मित्रांनो नवमिंद केसरी bakasur आजच निघाला आहे बीडला. तर मित्रांनो, उद्या आपल्याला टॉपच्या लढती बघायला भेटतील, कारण पैरेसुद्धा टॉपचे येतील. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची आपण जर बघायला गेलो, अखंड महाराष्ट्राला ठाऊकच आहे, सध्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या टॉपमध्ये पळतोय. आणि मित्रांनो, नवहिंद केसरी bakasur आणि बाब्याची गाडी जर एका सेमीमध्ये लागली तर मैत्रीपूर्ण एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटेल. कारण मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा सुद्धा टॉपचा पायरा आहे, तो म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखन. आणि मित्रांनो, जर उद्या बकासूरचा पायरा देखील टॉपचा असला तरीसुद्धा मित्रांनो आपला ही चांगली अशी एक लढत बघायला, कारण मित्रांनो सध्या बाब्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे, नवमिंद केसरी बकासूरसुद्धा फॉर्ममध्ये आहे. तसेच मित्रांनो, या मैदानात अजून एक टॉपची जोडी येणार आहे, ती म्हणजे पिंटूशेठ मोडक यांचा कॉकटेल आणि 2211 पिस्टन हा सुद्धा जवळजवळ पायरा फिक्स झाला आहे. असेच आपल्याला टॉप पायरे मित्रांनो उद्या बघायला मिळतील. तर मित्रांनो, पिस्टनच्या आणि बाब्या पिस्टन आणि कॉकटेलच्या गाडीलासुद्धा चांगला असा गॅस आहे, ही सुद्धा गाडी जबरदस्त पळते. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा, बाब्या विरुद्ध bakasur ही जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर या लढतीमध्ये बाजी कोण मारेल. आणि मित्रांनो, जवळजवळ बाब्याचा पायरा फिक्स झाला आहे संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत. बकासूरचा पायरा अपडेट आला तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. धन्यवाद. आणि मित्रांनो, उद्या आपला नवीन चेहरा देखील बघायला भेटला ट्रॅक्टर विजेता, तरी आपला खूप आनंद होईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.